या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या लेझिम सरावाचे भर पावसातही जल्लोषात उद्घाटन. गणेश उत्सव काही दिवसावर आला असून त्यानिमित्त शहराच्या विविध भागात विविध मंडळांच्या वतीने लेझिम सरावास सुरुवात झाली असून त्याच पार्श्वभूमीवर पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने रविवारी भर पावसातही जल्लोषात उद्घाटन करण्यात आले. सुरुवातीला मानाचा श्री पणजोबा गणपतीची महापूजा आनंदी वातावरणात संपन्न झाली. त्यानंतर लेझिम सरावासाठी उभारण्यात आलेल्या 101 लेजर शो व म्युझिक सिस्टीमचे उद्घाटन खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, माजी उपमहापौर पद्माकर नानासाहेब काळे, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, माजी अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, दीपक उर्फ पिंटू चव्हाण, उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, माजी उपमहापौर पद्माकर नानासाहेब काळे, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, माजी अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, दीपक उर्फ पिंटू चव्हाण, उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे यांच्यासह मंडळाच्या सर्व सदस्यांनी लेझिमवर ठेका धरला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.